सतनमो आदेश, नाथजी गुरुजी को आदेश, गुरु पीरों को आदेश, महंतों को आदेश, साधु संतों को आदेश, भेष भगवान को आदेश, अटल क्षेत्र को आदेश, ज्वाला महामाई को आदेश, रमतेश्वर महाराज जी को आदेश, कदलीकाल भैरवनाथ जी महाराज जी को आदेश. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ध्यानमूलम गुरुमूर्ती, पूजा मूलम गुरुपदम, मंत्रमूलम गुरुवाक्य, मोक्षमूलम गुरुकृपा. सर्वांना सत्यनमो आदेश आदेश. सर्वांना आपलं थंबनेल बघून कळलेलंच असेल की आजचा व्हिडिओ कशावर बनवणार आहोत. आजचा व्हिडिओ आपण गुरु म्हणजे काय असतं, गुरु म्हणजे काय, गुरु तत्व काय आहे, गुरुविषयी थोडं आपण थोडं गुरुच्या प्रेरणेने आणि गुरूंच्या आशीर्वादाने थोडं सांगण्याचा प्रयत्न करतो. तुम्हाला आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि पुढे व्हिडिओ शेअर करा. प्रसिद्धी नाही म्हणून एक मार्गदर्शन म्हणून बाबांची प्रेरणा झाली, त्याविषयी आपण गुरुविषयी मार्गदर्शन करण्याचा थोडासा प्रयत्न करतो. आदेश आदेश आदेश. आता गुरु म्हणजे काय, तर गुरु म्हणजे आणि गुरु कोण असतात, गुरु काय असतं, गुरुतत्व काय असतं, हे आपल्याला सांगण्याचा थोडा प्रयत्न करतो. गुरुतत्व हे असं एक श्रेष्ठ तत्व आहे. प्रभू रामचंद्रांनी पण गुरु धारण केलेले आहे आणि श्रीकृष्ण भगवंतांनी पण गुरु धारण केले. आतापर्यंत आपल्या जे कलियुगामध्ये नाथ संप्रदाय चाललेला आहे त्या नाथ संप्रदायाचे आद्य गुरु मच्छिंद्रनाथ आणि मच्छिंद्रनाथांचे गुरु श्री दत्तात्रय भगवान आणि आदिनाथ. आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा मच्छिंद्र दयाचा मुख्य शिष्य. मच्छिंद्राने बोध गोरक्षासी दिला, गोरक्ष वळाला गैनी प्रती, गैनी प्रसादे निवृत्तीला तर ज्ञानदेवा सार चोजविले. ही अशी सगळी चालत आलेली शिष्य परंपरा आणि गुरु परंपरा. पहा याच्यामध्ये किती शिष्य परंपरा, गुरु परंपरा हा सगळा विस्तार झालेला आहे. आपण बघू शकता की गुरु परंपरा म्हणजे आपल्याला गुरु परंपरेसाठी काय लागतं, तत्व काय, गुरुचं तत्व काय. आणि हे परंपरेमध्ये मी जे नाव घेतलेले आहे ते परंपरेमध्ये प्रभू मच्छिंद्रनाथ हे परंपरेचे जे नाव आहे त्याच्यामध्ये यांनी सर्वांनी आपल्या गुरुची सेवा करून आपल्या गुरुचं मार्गदर्शन घेऊन आणि परमपदाला पोहोचलेले सर्व हे व्यक्ती हे झाले, नाथ हे झाले, सर्व परमपदाला पोहोचले आणि भगवान श्रीकृष्ण भगवंत प्रत प्राप्त परमात्मा प्रत प्राप्त करून घेतलं यांनी. आणि गुरु परंपरा म्हणजे एक विशिष्ट गुरुतत्व म्हणजे हे विशिष्ट परमात्म्याचं तत्व आहे, म्हणजे आत्म्याला परमात्म्याशी जोडणं म्हणजे हे गुरुतत्व आहे. आणि या गुरुतत्वाचा जर सारा असेल तर ह्या पैसा देऊन 21,000 रुपये देऊन 51,000 रुपये देऊन गुरु कधीच होऊ शकत नाही. तुम्हाला जर कोणी विचारलं युट्यूबवरून गुरु दीक्षा देतो आणि 51,000 रुपये द्यायला लागते, 50,000 रुपये द्यायला लागते, तर हा गुरु नाही होणार, कधीच होणार नाही. कारण की 51,000 रुपये देऊन जर गुरु केले असते तर प्रभू मच्छिंद्रनाथ आणि गोरक्षनाथ बाबाकडून किती 51,000 रुपये घेतले का, कधी घेतले का, प्रश्न तुम्हाला पडत नाही का? तुम्ही गुरुपाशी जाता, आज चुकी त्यांची पण नाही, त्या गुरुची पण नाही, तुम्ही देता म्हणून ते घेते ना. तुम्ही जर गेलेच नाही तर ते घेणार आहे का? नाही घेणार ना. पहिली गोष्ट तुम्ही गुरुला असं पाहू नका 51,000 रुपये सोनं, ज्या गुरुकडे सोनं जास्त आहे, जगमगाट जास्त आहे. आता ट्रेंड चालू झाला, इंस्टावरती ट्रेंड आहे, इकडं ट्रेंड आहे. जे गुरु भारी दिसन त्याच्या मागं इन्स्टा फॉलोवर, युट्यूब फॉलोवर जास्त आहे, त्याच्या मागं सगळे शिष्य, हा बा हे गुरु करायचे, ते गुरु करायचे. पण तसं नसतं. आता थोडं मच्छिंद्रनाथ बाबाची इंस्टावरती फॉलोअर होते का? गुरु गोरक्षनाथ होताची का? ती त्यांची शिष्य परंपरा आणि जी शिष्य परंपरेतलं गुरु परंपरेतलं ज्ञान आहे ते कधीच इंस्टावर भेटणार नाही किंवा युट्यूबवर भेटणार नाही. जे तुम्हाला ज्ञान देते ना, जे मंत्र असतात गुरु परंपरेतले, ते कधीच इंस्टावर भेटणार नाही, कधीच युट्यूबवर भेटणार नाही. मी तर सगळं फ्रॉड म्हणतो, कारण की युट्यूबवर गुरु परंपरेतले मंत्र दिले जात नाही. शाबर मंत्र आपण हे म्हणतोय, सगळे फ्रॉड चाललेला कार्यक्रम आहे. तर गुरु काय असतो? गुरु शिष्य परंपरा, तुम्हाला जर गुरु करायचा आहे तर मग गुरुचं मार्गदर्शन घ्यायचंय तर गुरुच्या आधी सेवा करा, गुरुपशी जा. तुम्हाला अंतकरणात जाणीव झाली तर मला हे गुरु लागते. तुमच्या गुरुपशी गेल्यावर तुमच्या सगळ्या प्रश्नाचे उत्तर भेटले पाहिजे. गुरुपशी गेल्यावर तुमचं मन शांत झालं पाहिजे, तुमचं मन लागलं पाहिजे, गुरुपासून तुम्हाला निघाणे वाटलं पाहिजे. हे म्हणजे गुरुचं तत्व असतं. आणि गुरुपशी गेल्यावर मन शांत होणं, कोणत्याही प्रकारची चिंता न राहणं, हे गुरुचं तत्व आहे. हे तत्व आपल्याला मान्य झालं पाहिजे, तेव्हाच तुम्ही गुरु पद एखाद्याला देऊ शकता. तसं युट्यूबवर पाहिलं त्याच्या मागे फॉलोअर आहे, युट्यूबचे जास्त फॉलोअर आहे, पैसा आहे, सोनं घालतो, असा गुरु बिलकुल होत नाही बरं, ध्यानात ठेवा. आज पण युट्यूबवरती काही चॅनल आहे ते सत्य मार्गदर्शन देतात. मी असं नाही म्हणत की युट्यूबवर सगळंच फ्रॉड आहे, पण 100मध्ये 1%, 100मध्ये 1% जे गुरु आहे ते फक्त चांगलं ज्ञान देऊ राहिले, ना संप्रदायाविषयी प्रचार प्रसार करण्याचं काम करू राहिले. बाकी जे मी तुम्हाला ही साधना देतो, यक्षिणी साधना देतो, 3 लाख रुपये द्या यक्षिणी साधना देतो, 5 लाख रुपये द्या भैरव साधना देतो, भैरव सिद्ध करून देतो, हे पूर्णपणे फ्रॉड आहे. कारण की 5 लाख रुपयात कोणताही भैरव सिद्ध होत नाही आणि 3 लाख रुपयात कोणती यक्षिणी सिद्ध होत नाही. हे सगळा चाललेला फ्रॉड आहे. तुम्ही जर पैसे देत असाल तर तुमची इतकं मूर्ख माणूस कोण नाही, मी आज तुम्हाला सांगतो. कारण की युट्यूबवर चाललेल्या यक्षिणी, शंकिनी, डंकिनी, वेताळ, भूताळ हे नाथ संप्रदायाचे सर्व साधना आहे. कारण की या गुप्त परंपरेतला साधना आहे, हे कोणी बी देत नाही. कारण की शिष्याला गुरु असं युट्यूबवर जर साधना भेटले असते तर सगळेच गोरक्षनाथ बाबासारखे तपोवान सगळेच महासिद्धीला प्राप्त नसते झाले का? सगळ्याला काय करायचं आजकाल, सर्वांना सिद्धी प्राप्त करायची आहे. सेवा कोणाला नको आहे. 10 दिवसात सिद्धी प्राप्त झाली पाहिजे, 10 दिवसात माता आली पाहिजे जवळ, 10 दिवसात भैरव आली पाहिजे, 10 दिवसात सिद्ध झाली पाहिजे. कोणाला सेवा नको, अंगात हाजरी आली पाहिजे, संचार आला पाहिजे, असं नको. कारण की नाथ संप्रदाय परंपरा पितृ संप्रदाय, या संप्रदायात असं तत्व आहे. या संप्रदायामध्ये भगवंत अंतकरणात रुजला पाहिजे, भगवंत अंगात नको. अंतकरणात जेव्हा रुजतो भगवंत त्यावेळेस भगवंताला आपली खरी प्राप्ती कळत, म्हणजे आपल्याला खरं भगवंताचं प्राप्त होतं. आत्मा जीवात्मा आपला परमात्मा ज्यावेळेस एक होतो, हे म्हणजे खरं गुरुतत्व आहे. आपण म्हणतो याने असं गुरु केला, त्याने तसं गुरु केला. गुरु शक्यतो सर्व जनता गुरु पारखून निरखून गुरुची एक महिनाभर सेवा करा. त्या गुरुचं जर तुम्हाला चांगलं वाटलं, त्या गुरुजवळ जर बसा वाटलं तर त्या गुरुला तुम्ही स्वीकार करा. तुम्हाला मन शांत वाटलं, सर्व प्रश्नाचे उत्तर भेटले, असं वाटलं आत्मा जीवात्मा परमात्मा याला मिळून देणार हे आपला गुरु आहे, तर त्या गुरुला मी आता स्वीकार करू शकतो. तर त्या गुरुपाशी तुम्ही राहा, त्यांचा स्वीकार करा आणि त्यांना परंपरा असं नको व्हायला की मी आता गुरु केला, मी अमुक अमुक गुरु केला, अमुक अमुक गुरु केला, त्यांना गुरुपद प्राप्त केलं, आणि काही दिवसांनी माझं मन बदललं, माझ्यामध्ये अहंकार आला, माझ्यामध्ये हे आलं ते आलं आणि मला वाटलं आता गुरु बदलाचा, कारण की गुरु माझ्यामध्ये अहंकार आला ना, गुरु असा गुरु तसा, तर ते चालणार नाही. कारण की गुरुचं तत्व कसं आहे, जर अहंकार बी आला तर गुरु कळतं सगळं. ज्या गुरु परंपरेतल्या साधना असतात, ज्या गुरु मार्गे, ज्या गुरुच्या तोंडातून आणि आपल्या कानावर पडलेले जे मंत्र असतात, जे आपल्या गुरुच्या कानावर आपल्यामध्ये मंत्र पडलेले असतात. उदाहरणार्थ मी एखाद्या शिष्याला गुरुमंत्र दिला तर त्या गुरुमंत्रामागं त्या गुरुचं तेवढं तप असतं आणि ते तप तुमच्या कानामध्ये गुरु वाचण्याचं काम करतो, त्याला गुरुमंत्र म्हणतात. आणि हा जर युट्यूबवर तुम्हीच विचार करा, जर युट्यूबवर हा गुरुमंत्र जर भेटणार असेल तर युट्यूबवर तुमच्या कानामध्ये तुमच्या गुरुचं तप पडणार आहे का? विचार करायला लावणारा प्रश्न आहे तुमच्या मनामध्ये. तर तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मला एकच सांगायचं आहे की तुम्ही जर तुम्हाला कोणी म्हणत असेल मी 51,000 रुपये घेतो गुरुदीक्षा देतो, 22,000 रुपये घेतो गुरुदीक्षा देतो, 30,000 रुपये घेतो गुरुदीक्षा देतो, 51,000 घेतो गुरुदीक्षा देतो, तर अशा कोणत्याही भूल थापांना तुम्ही बळी पडू नका. आणि जो खरा नाथ संप्रदाय आहे त्यामध्ये तुम्ही शिरा, भक्ती मार्गाला शिरा. भले तुम्ही गुरु नाही केला तर चालतो, 2-3 वर्ष थांबा, गुरुची काय गडबड आहे. गुरु असं नाही की गुरु तुम्हाला भेटणार, नाथबाबा तुम्हाला गुरु करून देणार. नाथबाबाची जर इच्छा असेल तर तुम्हाला गुरु भेटणार. नाथबाबाला विनंती करायची, नाथबाबा तुम्ही मला गुरु सापडून द्या, योग्य गुरु मला शोधून द्या. आणि नाथबाबाला जर तुम्ही विनंती केली की बाबा मला गुरु करायचे, योग्य गुरु मला शोधून द्या, तर नाथबाबा तुम्हाला 100% गुरु शोधून देणार, बिलकुल शोधून देणार. या माझं 100% तुम्हाला खात्रीशीर, या माझा 100% तुम्हाला शब्द आहे, शब्द मानून चला. या नाथ भक्ताचा तुम्हाला शब्द आहे. आजची वेळ तुम्हाला एवढं सांगायचं आहे, तुम्ही कोणत्याही अंधश्रद्धेला बळी पडू नका, कोणत्याही अशा भूलथापांना बळी पडू नका की युट्यूबवर मंत्र दिला जाईल असं जाईल. तर सर्वांना विनंती आहे, आजचा व्हिडिओ इथंच थांबवतो. सर्वांची विनंती घेतो. आदेश आदेश आदेश.